बातमी. नमो किसान महासन्मान योजनेमधून राज्यातील सुमारे 86 लाख शेतकऱ्यांना 2000 रुपयांच्या हप्त्याचे उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ई वितरण होणार आहे.
शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा एका मोठ्या बातमीबद्दल बोलणार आहोत जी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. आज ज्या माहितीसाठी तुम्ही वाट पाहत होतात ती माहिती अखेर समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता या दोन्हींची रक्कम आता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी निश्चितच दिलासा देणारी आहे. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे, जी केंद्र सरकारच्या PM किसान योजनेशी जोडलेली आहे. या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यावर दरवर्षी प्रत्येकी 6000 रुपये दिले जातात. आता पाहायला गेलं तर त्यामुळे एकत्रितपणे पाहिल्यास शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपयांचा आर्थिक आधार मिळतो. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये विभागलेली असते, म्हणजे दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात टाकला जातो. सध्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आधीच वितरित झालेला आहे, तर PM किसानचा 19वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे त्या पुढच्या हप्त्याकडे, म्हणजे नमो शेतकरीचा सातवा हप्ता व PM किसान योजनेचा 20वा हप्ता. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार याकडे डोळे लावून बसलेले आहेत. तर त्यातच आता समोर आलेली माहिती सांगते की जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजेच आता 31 जुलै पर्यंत दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. म्हणजेच थेट 4000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ सध्या महाराष्ट्रातील जवळपास 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळत आहे. या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत करत आहे, जेणेकरून त्यांना शेतीसाठी लागणारे बियाणे, खते, औषधे आणि शेती संबंधित उपकरणांची खरेदी करता येईल. या रकमेचा वापर अनेक जण आपल्या कर्जाच्या हप्त्यासाठीही करतात. सरकारचे उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी व्हावा आणि त्यांचे उत्पन्न वाढावे. इथे पाहायला गेलं तर मात्र इथे एक गोष्ट खूपच महत्वाची आहे आणि ती म्हणजे ई केवायसी. कारण जर तुमचे ई केवायसी अद्ययावत नसेल तर तुमचं नाव लाभार्थी यादीतून वगळलं जाऊ शकतं आणि हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार नाहीये.
त्यामुळे जर तुम्ही अजूनही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल तर ती तात्काळ पूर्ण करणे आवश्यक आहे. ई केवायसीची प्रक्रिया अगदी सोपी आहे. तुम्ही ती ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता किंवा जवळच्या आधार केंद्रावर किंवा CSC सेवा केंद्रावर जाऊन ती पूर्ण करू शकता. आता पाहायला गेलं तर नमो आणि PM किसान योजनेचा हप्ता जो नरेंद्र मोदीजींच्या हस्ते म्हणजे 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 31 जुलै पर्यंत येण्याची दाट शक्यता आहे व 31 जुलैला नाही आले तर 1 ऑगस्टला 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील असे Batmya रिपोर्ट्सनुसार सांगण्यात येत आहे. धन्यवाद.